आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सांगलीचा सम्राट तोरवे राष्ट्रीय टेनिस क्रिकेट स्पर्धेसाठी निवडला. टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्रातर्फे नुकतीच सतरा वर्षाखालील राष्ट्रीय अजिंक्यपद टेनिस क्रिकेट स्पर्धेसाठी खेळाडूंची निवड जाहीर करण्यात आली. या निवड प्रक्रियेत सांगली जिल्ह्यातील सम्राट नितीन तोरवे याने आपले स्थान निश्चित केले असून त्याची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. ही स्पर्धा सोळा ते एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान उत्तर प्रदेशातील मथुरा येथे होणार आहे. राष्ट्रीय पातळीवरील या महत्त्वाच्या स्पर्धेपूर्वी सर्व निवड झालेल्या खेळाडूंसाठी बारा ते चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत नाशिक येथे सराव शिबिर आयोजित करण्यात येणार आहे. राज्यभरातून उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंची निवड या स्पर्धेसाठी झाली असून त्यामध्ये सांगलीच्या सम्राट तोरवेचा समावेश झाल्याने जिल्हाभरातून त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. सम्राट तोरवे हा मराठा मंदिर संस्थेच्या Shri Ramrao Vidyamandir high school and junior college Jat येथे शिक्षण घेत आहे. त्याच्या यशात त्याचे वडील श्री नितीन तोरवे व आई मौजे रेवनाळ तालुका जत येथील लोकनियुक्त सरपंच सौ सविताताई तोरवे यांचे प्रोत्साहन महत्त्वपूर्ण ठरले आहे. तसेच प्रशिक्षक श्री एस एस चव्हाण व श्री बी टी सोनावणे यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शनही त्यांच्या कामगिरीत भक्कम आधार ठरले आहे. त्याला शालेय पातळीवर मुख्याध्यापक श्री एस एन शिंदे, उपमुख्याध्यापक श्री एस व्ही भांगरे तसेच पर्यवेक्षक श्री आर डी पाटील आणि श्री एस एन सरक यांचे मार्गदर्शन लाभले. खेळाडू म्हणून त्याने दाखवलेल्या मेहनतीमुळे आणि सातत्यपूर्ण सरावामुळे ही निवड शक्य झाली आहे. सांगलीचे रहिवासी व सध्या मुंबई येथे कार्यरत असलेले श्री प्रमोद धोंडीराम वाघमोडे, मुंबई विभाग संपर्क प्रमुख तसेच जिल्हाध्यक्ष ठाणे, महाराष्ट्र राज्य क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक शिक्षण शिक्षक महासंघ यांनी सम्राट तोरवेचे विशेष अभिनंदन केले आहे. तसेच कोल्हापूर क्रिकेट असोसिएशनचे श्री बिराजदार सर यांनीही त्याच्या उज्ज्वल भवितव्याबद्दल शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेकडूनही सम्राट तोरवे याचा गौरव करण्यात आला असून जिल्ह्यातील प्रतिभावंत खेळाडू राष्ट्रीय पातळीवर नाव कमावत आहेत, हे अभिमानास्पद आहे, असे संघटनेतर्फे सांगण्यात आले. सम्राट तोरवेच्या या उल्लेखनीय यशामुळे सांगली जिल्ह्यातील क्रीडा वर्तुळात आनंदाचे वातावरण असून सर्वत्र त्याचे कौतुक होत आहे. त्याच्याकडून आगामी स्पर्धेतही उत्तम कामगिरी होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.